दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस दिवसा घरफोडी करणारे दोन सराईत चोरटे शहर गुन्हे शाखेकडून जेरबंद. फिर्यादी सौ रेखा कैलास चौधरी, वयवर्ष अडोतीस, व्यवसाय नोकरी, राहता अंबिका रेसिडेन्सी, कोटणीस नगर, विजापूर रोड, सोलापूर. सोलापूर येथे नोकरी करतात. त्यांचे पती कैलास चौधरी जलसंपदा विभागामध्ये नोकरी करत आहेत. दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी घरातील सर्व सदस्य घराला कुलूप लावून सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कामानिमित्ताने बाहेर गेले. त्यांचा मुलगा सर्वेश सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटाच्या सुमारास घरी परत आला असता त्याच्या घराचे कुलूप तोडून घरातील सुमारे साडेचार तोळे वजनाचे रुपये दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. व तसेच विशाल नगर परिसरात राहणारे सौ पूनम सतीश वांगी, वयवर्ष त्रेचाळीस, व्यवसाय गृहिणी, राहता विशालनगर, मेहता स्कूलजवळ, धुळे, सोलापूर या दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास कामाच्या निमित्ताने घराला कुलूप लावून बाहेर गेले असता त्यांचे देखील घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने रुपये बावीस हजार रोख रक्कम व सहा ग्रॅम वजनाची सोन्याचे दोन मंगळसूत्रे व चांदीचे आरतीचे साहित्य असे सुमारे एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. वरील नमूद घटनांबाबत यातील फिर्यादी सौ रेखा कैलास चौधरी, वयवर्ष अडोतीस, व्यवसाय नोकरी, राहता अंबिका रेसिडेन्सी, कोटणीस नगर, विजापूर रोड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोन हजार तेवीस, कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. वरील नमूद दिवसा घरफोडीच्या दोन घटना नवरात्र उत्सव काळात घडल्याने नमूद दोन्ही घटनांचे गांभीर्य ओळखून श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. घटनास्थळी मिळालेल्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकाने सदरचा गुन्हा रेखाडोवरील सराईत गुन्हेगारांनी केल्याची खात्री करून आरोपीची ओळख पटवली. सदर आरोपीचा शोध घेत असताना दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी नामे सूर्यकांत उर्फ चिन्या अनंत माने, वयवर्ष चौतीस, राहता मोरया हाऊसिंग सोसायटी, वेताळ नगर, चिंचवड, पुणे हा पिंपरी चिंचवड, पुणे येथे असल्याची माहिती मिळाली. त्याचप्रमाणे त्यास पिंपरी चिंचवड, पुणे येथून अटक केली व तसेच दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांनी गुन्ह्यातील दुसरा पाहिजे. आरोपी नामे राम उर्फ रामजाने लक्ष्मण क्षीरसागर, वयवर्ष पस्तीस, राहता मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यास अटक केली. त्यानंतर गुन्ह्याचे तपासात आरोपींकडून सुमारे तीन तोळे सोन्याचे दागिने, बासष्ट तोळे चांदीचे दागिने, वस्तू व गुन्हा करण्याकामी आरोपींनी वापरलेली एक मोटारसायकल असा एकूण तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपये किमतीचा ऐवज जप्त करून दिवसा लोकवस्तीमध्ये घडलेल्या गंभीर स्वरूपाचा घरफोडी चोरीचा गुन्हा अत्यंत कमी वेळात कौशल्याने व अविरत परिश्रमाने उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे व तसेच श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, तात्या पाटील, बापू साठे, चालक बाळासाहेब काळे, सतीश काटे व तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.